मित्रांनो, चौदा जानेवारीला वर्षाचा पहिला सण मकर संक्रांती आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी घरातून तुम्ही हे करा एक दान, वर्षभर त्याच्या शंभर पटीने तुम्हाला जास्त मिळेल. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी दान धर्माचे विशेष महत्त्व असते. पवित्र नद्यांमध्ये अंघोळ करायचे विशेष महत्त्व असते. या दिवशी जर आपण कोणतेही कसलेही दान केले तर त्याच्या शंभर पटीने आपल्याला मिळत असते. असं म्हटलं जातं की एक तीळ जरी आपण दान केली तरी शंभर पटीने आपल्याला ती परत मिळत असते. म्हणून या दिवशी गरीबाला दान करावे, गरजू व्यक्तींना दान करावे किंवा प्राणींना तुम्ही अन्नदान करू शकतात. मित्रांनो, आता दान काय करावे, कसले जास्त महत्त्व असते याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. असं तर तुम्ही तुमच्या परीने, तुमच्या शक्तीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही काहीही दान करू शकता. काहीही, पैसा असेल, कपडे असेल, धान्य असेल, अन्न असेल, भांडे असेल, तुम्हाला जे दान करायचे असेल ते तुम्ही करू शकता. परंतु काही वस्तूंचे महत्त्व असते, त्या वस्तू कोणत्या हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, अर्थातच मकर संक्रांती आहे म्हणून या दिवशी तिळाचे महत्त्व असते, तिळगुळाचे महत्त्व असते. म्हणून आपण या दिवशी जर एक वाटी तीळ आणि एक वाटी गूळ हे दान केलं, मग हे तुम्ही प्राण्यांना दान करा किंवा कोणत्या तरी गरीब व्यक्तीला तुम्ही दान करा, हे सुद्धा शुभ असते. त्यासोबत तुम्ही तांदूळ आणि गहू सुद्धा दान करू शकतात. आणि तुम्हाला अजून काही दान करायचे असेल तर तुम्ही कपडे किंवा काही पैसे तुम्ही दान करू शकतात. आणि सोपं सरळ भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही एक वाटी गहू घ्या, एक वाटी तांदूळ घ्या, एक वाटी किंवा एक छोटासा गुळाचा खडा घ्या आणि एक वाटी तीळ घ्या. गहू, तांदूळ, तीळ एक एक वाटी घ्या, एक गुळाचा खडा घ्या, त्यामध्ये अकरा रुपये दक्षिणा ठेवा आणि ते तुम्ही कोणत्या तरी गरीब व्यक्तीला दान करा. म्हणजे एक वस्तूचे दान होणार नाही, ज्या शुभ वस्तू सांगितल्या गेल्या आहेत त्या संपूर्ण वस्तूंचे दान होईल. गहू, तांदूळ, तीळ एक एक वाटी, एक छोटासा गुळाचा खडा आणि अकरा किंवा एक रुपये, एक रुपये ठेवले तरी चालेल. हे सगळं तुम्ही एका ताटात किंवा कशात तरी घेऊन कोणत्या तरी गरीब व्यक्तीला तुम्ही जाऊन किंवा आलेल्या व्यक्तीला ते दान करा. खूप खूप जास्त महत्त्व असते मित्रांनो आणि खूप शुभ फळ, शंभर पटीने फळ आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून नक्की हे दान करा, तुम्हाला खूप लाभ होईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.